हेलो मित्र, कैसे हो? तर आज अपन जो ये जो एक बैग है, ये बैग से ये बैग है और ये मेरे पास तीन रुमाल है, एक एक कलर। तो आप देख के समझ में आया होगा आप लोगों को, ये जो है अपना देश का जो फ्लैग है उसका जो कलर है ग्रीन, केसरी और सफेद, ये जो तीनों कलर है। और ये है मेरे पास बैग, ये देखो, ये बैग में तो कुछ है ही नहीं है। ये बाजू देखो, तो ऐसा ये है जो है, ये पहला है केसरी कलर, अपन ये केसरी कलर का अंदर डालेंगे, बाद में रहेगा व्हाइट, तो ये सफेद कलर अपन ये करेंगे। उसके बाद ये है नीचे ग्रीन रहता है। कभी भी अपना ये देश का जो फ्लैग है हमेशा ऊपर केसरी रहेगा, नीचे बीच में सफेद रहेगा और नीचे ग्रीन रहेगा, हरा रहेगा और उसके ऊपर अशोक चक्र रहेगा। तो ये जो है तीनों इसमें डाला हुआ है। तो अभी देखो कैसा ये जो है अपन अपना देश का फ्लैग बनाते हैं एक बैग से। तो देखते रहो, आपके आंखों के सामने अभी मैं देश का फ्लैग बनाने जा रहा हूं। बोलो गिली गिली छू, 1 2 3, याहू! वंदे मातरम, भारत माता की जय, भारत माता की जय. हॅलो मित्र, कसे आहात? तर आज मी तुम्हाला आपला 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिना दिवशी आपला राष्ट्रध्वज डौलाने फडकत असतो. तर आता मी या फ्लॉवरमधून एक आपला राष्ट्रध्वज करण्याची जादू दाखवत आहे. ही बघा, तर ही आहे, याच्यामध्ये आहे काही नाही, रिकाम आहे हा. याच्यामध्ये आपण हे टाकतोय आहोत फुल, आणि फुलाच्या नंतर असा येतो आहे, पुन्हा काही नाही. पण आता थोडीशी जादू करूया. जादू झाल्यानंतर काय होते बघा. याहू जादू. आता ही आपण एक हे करूया. तर हे आहे, हे झालेलं आहे. आता आपण याच्यातून आता परत जादू करूया, बघूया आता काय होते ते. तर मित्र हो, हे याच्यामध्ये आपण टाकायचं आहे आता आपण, आणि परत हे करणार आहोत, आणि आता परत जादू करणार आहोत. याहू छू गिली गिली छू या. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.